मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल परवापासून मी तुम्हाला सांगितले होते की उद्यापासून होमगार्डच्या पदाच्या वेगवेगळ्या जाहिराती, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जाहिराती यायला सुरुवात होईल आणि फायनल या ठिकाणी सर्वात आधी रत्नागिरी, नांदेड आणि सिंधुदुर्ग यांच्या जाहिराती आल्या होत्या. आता तर वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या सात ते अक-, एकूण अकरा जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. महिला पुरुष दोनही तुम्ही अप्लाय करू शकत आहात. तर आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. मी होमगार्डच्या या ठिकाणी बघू शकता, होमगार्ड महाराष्ट्र बघू शकता या वेबसाईटवरती आलेलो आहे. नोंदणी क्रमांक देखील आहे आणि सर्व लिस्ट तुम्हाला, सर्व पी डी एफ तुम्हाला कोठे भेटतील ते देखील सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, त्याच्यानंतर आहे बघू शकता अमरावती आणि बीड. अशा एकूण या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती जे एकूण अकरा जिल्हे बघत आहात त्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत. तर सातारा जिल्ह्याचे पंधरा जुलैपासून फॉर्म चालू झालेले आहेत, तर एकतीस जुलैपर्यंत आहे. बाकी सर्व या ठिकाणी पंचवीस जुलै म्हणजेच उद्यापासून चालू होत आहे बाकीच्या सर्व जिल्ह्यांचे. फक्त या ठिकाणी बीड जिल्हा आहे तो सव्वीस तारखेपासून चालू होत आहे. तर या ठिकाणी जास्त मुदत नाही, तर एक महिन्याची जवळजवळ मुदत दिलेली आहे तुम्ही अर्ज करण्यासाठी. तुम्ही या ठिकाणी सर्व ज्या पी डी एफ आहे, सर्व लिंक आहेत, लिंक कोणत्याही प्रकारची तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करण्याची गरज नाही. जो आपला या ठिकाणी होमगार्ड भरतीचा स्पेशल टेलिग्राम ग्रुप मी तयार केलेला आहे, त्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जॉईन करून घ्या. त्याच्यावरती सर्व माहिती टाकण्यात येतील आणि सर्व पी डी एफ देखील टाकलेले आहेत. आत्ताच जॉईन करून घ्या आपला होमगार्ड भरतीचा नवीन टेलिग्राम ग्रुप. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याच्यावरती नक्की व्हिडिओ टाकला जाईल.